आंब्याचा सीझन आहे तोपर्यंत हा केक तर व्हायलाच हवा. आंब्याचा केक कसा करायचा चला बघूया. हाय, हॅलो, नमस्ते. फ्रॉम इंडियन किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत. छान आंब्याचा सीझन सुरू आहे आणि आपण वेगवेगळे आंब्याचे पदार्थ करू शकतो. त्यातच आपण आज बघणार आहोत आंबा रवा केक कसा करायचा. यामध्ये आपण रवा वापरणार आहोत आणि इथे आपण त्याकरता घेतलेला आहे 1 कप रवा, अर्धा कप साखर आणि 2 टेबलस्पून आपल्याला इथे घ्यायचं आहे मैदा. तुम्ही इथे गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकतात, हे ऑप्शनल आहे. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे वेलची पूड. इथे संबंध वेलची असेल तर तुम्ही इथे टाकू शकतात, पूड होती म्हणून मी ती वापरली. आणि ही आपण सगळं छान मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. व्यवस्थित रवा छान बारीक होईल इतकं आपल्याला याला दळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता छान बारीक पेस्ट बनवून घेतली, याची पूड बनवून घेतलेली आहे मी. आणि सगळं हे आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला लागणार आहे मँगो पल्प. इथे आपण आंबा घेतलेला आहे, आंबा केक करतो याकरता 1 कप आंब्याचा रस घेतलेला आहे. त्यानंतर सोडा आणि बेकिंग पावडर, 1 टीस्पून बेकिंग पावडर आहे आणि अर्धा टीस्पून सोडा इथे वापरलेला आहे. 3 टेबलस्पून इथे आपण तूप वापरणार आहोत. हे सगळं आपण आता इथे थोडं थोडं करून एकत्र करायचं आहे. आता आधी आपण सगळा आंब्याचा पल्प यामध्ये टाकून घेऊया आणि याला छान एकत्र करायचं आहे. छान एकजीव होपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. मैदा वगैरे न वापरताही अगदी छान फक्त रव्याचा सुद्धा केक छान होतो. प्रत्येक वेळा मैद्याचाच करायची गरज असते असं नाही. आपण इथे मैदासुद्धा अगदी थोडा वापरलेला आहे, तोही ऑप्शनल आहे. आपण मैदा नाही वापरला तरीही चालणार आहे. आणि किंवा त्याऐवजी आपण जे पोळीसाठी गव्हाचं पीठ वापरतो ते वापरलं तरीही चालणार आहे. अगदी रव्याचा सुद्धा हा केक खूप छान होतो, अगदी सॉफ्ट स्पंजी असा तयार होतो. तुम्हीही एकदा करून बघा आणि कसा झाला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आता हे मी छान सगळं एकत्र करते, तोपर्यंत लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता हे छान एकत्र करून घेऊया आणि यासाठी आपण इथे दूधही वापरणार आहोत. साधारण 3/4 कप दूध इथे आपण घेणार आहोत, पण एकदम आपल्याला ते वापरायचं नाही आहे. यामध्ये आपण ते थोडं थोडं करून मिक्स करणार आहोत. एकदा हे सगळं मिश्रण एकत्र झालं की आपण यामध्ये दूध टाकणार आहोत, अगदी थोडं थोडं करून, आणि ते एकत्र करून घेणार आहोत. इथे रवा असल्यामुळे आपण थोडंसं हा घट्ट होतो, याकरता आपण इथे दूध वापरतो आहोत आणि सगळं दूध एकदम नाही घालायचं. रवा किती दूध ॲब्झॉर्ब करतोय त्या अंदाजाने आपण इथे दूध वापरणार आहोत. कदाचित कमी जास्त दूध लागू शकतं. त्याला व्यवस्थित एक 5 ते 10 मिनटं लागतील आपल्याला दूध टाकून कंटिन्यू हलवून याला व्यवस्थित जो बॅटर तयार होतोय त्याचा अंदाज येईल आणि त्याचनुसार आपण इथे दूध वापरणार आहोत. इथे मी 3/4 कप दूध घेतलेलं आहे, तर तुम्हाला कमी जास्त लागेल त्या पद्धतीने तुम्ही वापरू शकता. तर इथे आपण आधी तूपही टाकून घेणार आहोत. तूप आपण पातळ करून घेतलेलं आहे, वितळून घेतलेलं तूप आहे. सो ते आपण आधी टाकून घेऊया. त्याच्यानेही थोडंसं पातळपणा येईल, मग आपल्याला दुधाची कन्सिस्टन्सी किती कमी जास्त करायची ते समजेल. आणि आता हे छान एकत्र करून घ्यायचं आहे. एकसारखं झालं की अजून वरती आपल्याला दूध लागेल किती ते ठरवूया, त्यानुसार आपण यामध्ये दूध टाकू. तर तुम्ही इथे बघू शकतात आपल्याला अजून दूध लागणार आहे इथे, मग आपण थोडं दूध अजून टाकून घेऊयात. परत याला व्यवस्थित हलवूया. कदाचित तुम्हाला अर्धाच कप दूधही लागू शकतं, जसं दूध लागेल ते त्या अंदाजाने तुम्ही इथे वापरू शकता. आता इथे अजून लागतंय तर आपण हे जवळ जवळ सगळं दूध मी इथे वापरलेलं आहे. हे छान एकत्र करून घेणार आहोत. उरलेला पल्प आणि मी दूध हे पल्पच्याच वाडग्यात काढून घेतलं होतं, म्हणजे ते सगळं आपल्याला एकत्र करून घेता येईल. आता हे हलवून घेऊयात आणि हलवून झाल्यावर मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते. या पद्धतीने तुम्हाला दूध किती कमी जास्त लागतंय ते तुम्ही ठरवा, पण एवढी आपली कन्सिस्टन्सी हवी. आता हे आपण झाकून साधारण 15 मिनटं झाकून आपल्याला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपल्याला जे टीनमध्ये केक लावायचा आहे त्याला आपण तेल लावून घेणार आहोत. वाट्याही वापरल्यात तरी चालेल. आणि साधारण 10 मिनिटानंतर मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपल्याला ती प्रीहीट करून घ्यायची आहे. त्यावर या पद्धतीने जाळी आणि वरती प्लेट ठेवते आहे. आणि वरून आपल्याला जे झाकण ठेवायचं तेही ठेवून घेणार आहोत, म्हणजे कढई छान गरम होईल. आणि 15 मिनिटानंतर आपण हे बॅटर बघूया. हे छान छान एकसारखं झालेलं दिसतंय. हे बघाल तुम्ही, आपल्याला या पद्धतीची कन्सिस्टन्सी हवी आहे. खूप पातळही नको आहे आणि खूप घट्टही नको आहे. तर यामध्ये आपल्याला आपण जो सोडा आणि बेकिंग पावडर घेतली होती तो आपण यामध्ये वापरणार आहोत. 1 टीस्पून बेकिंग पावडर, अर्धा टीस्पून सोडा. तर हे टाकल्यानंतर मात्र आपल्याला याला फटाफट व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
आणि छान एकत्र करून लगेचच आपल्याला हे टीनमध्ये भरायला घ्यायचं आहे. याकरता आपण आधीच कढई प्रीहीट करायला ठेवून दिलेली होती आणि आपण ज्या वाट्या भरणार आहोत त्यांनासुद्धा तयार करून घेतलेलं आहे. इथे तुम्ही वाट्यांमध्ये बटर पेपरसुद्धा ठेवू शकतात. यामध्ये मी ड्रायफ्रूट्स टाकून घेतलेले आहेत. तुम्हाला आवडत असेल तुम्ही इथे टुटी फ्रुटी देखील वापरली तरीही चालेल. तर याला मी थोडंसं मैद्याने कोट करून घेतलं होतं, म्हणजे सगळं ते खाली बसत नाही, नाहीतर मग ते काय होतं बॅटरमध्ये खाली सगळं खाली निघून जातं, असं मध्ये मध्ये राहत नाही. आता हे सगळं बॅटर आपण थोडं थोडं करून वाट्यांमध्ये आणि टीनमध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हा केक डायरेक्ट जे केक टीन येतं ना त्यामध्ये लावलात तरीही चालेल, पण आज मला हे छोटे छोटे cup cake करायचे होते म्हणून मी यामध्ये भरते आहे आणि उरलेलं बॅटर मी वाट्यांमध्ये भरून घेणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला जे पण आपण भरणार आहोत ते अर्धा अर्धच भरायचं आहे, कारण हे फुगून वरती येतं आणि मग ते एकदा वर आलं की म्हणजे आपले जे टीन असतात ना त्याच्या बाहेर येतं हे. सो आता हे सगळं बॅटर मी व्यवस्थित भरून घेतलं आहे. इथे आपली कढई प्रीहीट झालेली आहे आणि यामध्ये आपण हे सगळं व्यवस्थित एक एक करून ठेवून घेणार आहोत. आणि साधारण आपल्याला इथे 25 ते 30 मिनटं हे बेक करून घ्यायचं आहे आणि साधारण 25-30 मिनटं आपल्याला लागतातच. 25 ते 30 मिनटं आपण याला बेक करून घेऊया. तर मी सगळे इथे व्यवस्थित ठेवून घेते. हवं असेल तुम्ही वरूनही याच्या ड्रायफ्रूट्स, टुटी फ्रुटी टाकू शकतात छान सजवण्यासाठी. आता माझ्याकडे टुटी फ्रुटी अवेलेबल नव्हती म्हणून मी याच्यात ड्रायफ्रूट्स वापरले आहेत. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता आपण हे सगळं ठेवून घेतलं आहे आणि झाकण ठेवून याला साधारण 30 मिनटं आपण वाफवून घेणार आहोत. एक 30 मिनटानंतर मी इथे हे उघडते आहे. तुम्ही इथे बघू शकतात छान केक आपला बेक झालेला आहे. रंगावरनं सुद्धा समजतं आहे. आपण इथे सुरी टाकून बघूया, एकदम क्लीन निघाली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मध्ये एकदा चेक करू शकतात, पण साधारण 20 ते 25 मिनिटानंतरच झाकण काढा, त्याआधी काढू नका. तेवढा वेळ तर आपल्याला लागतोच लागतो. आता हे सगळं मी काढून घेतलं आहे खाली आणि याला आपण एक गार व्हायला ठेवूया. गार झाल्यानंतर आपण हे डिमोल्ड करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघाल कडासुद्धा अगदी व्यवस्थित सुटलेल्या आहेत. आपल्याला सुरी सुद्धा टाकण्याची गरज नाही आहे. इथे बघता अगदी व्यवस्थित निघालेला आहे. तरी आपण इथे बटर पेपर वगैरे वापरलेला नव्हता, फक्त तूप लावून घेतलेलं होतं. तुम्ही इथे बघाल अगदी छान क्लीन निघालं आहे आणि फक्त टॅप केल्यावर सुद्धा ते व्यवस्थित निघतंय. अगदी छान झालेलं आहे, एकदम स्पंजी झालेलं आहे, मऊ मऊ आणि अजिबात ओलसर वगैरे राहिलेला नाही, दाटलेला नाही आहे केक. नाही तर बऱ्याचदा होतं की असं ओलसर राहतो आतमधून. एकदम छान निघतं आहे.
याच पद्धतीने मी सगळे केक काढून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. वाटीतलाही आपण काढून बघूया. इथे तुम्ही बघाल किती छान जाळी पडलेली त्याला. याचाच अर्थ केक खूप छान बेक झालेला आहे, अगदी मऊ झाला आहे, एकदम स्पंजसारखा. याच पद्धतीने मी ते सगळे केक काढून घेते. तोपर्यंत तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथे मी तुम्हाला दाखवते बघा, अगदी छान एकसारखा, कुठेही काळा झालेला नाही आहे की खूप जास्त बेक झालेला नाही आहे. छान एकसारखा रंग आलेला आहे. आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा रंग वापरलेला नव्हता. अगदी आंब्याचा जो नॅचरल कलर होता तो इथे आलेला आहे. आणि तोडून दाखवते मी तुम्हाला इथे, बघाल तुम्ही किती छान आतून जाळीदार असा एकदम मऊ रवाळ केक आपला तयार झालेला आहे. तुम्हीही करून बघा कसा झाला, टेस्ट कशी आली आहे नक्की सांगा, कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन रेसिपींसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये भेटत राहू. तोपर्यंत नमस्कार, thank you.